वहागाव येथील आण्णाजी पवार विद्यालयाचा दहावीचा सेमी इंग्रजीचा निकाल शंभर टक्के तर विद्यालयाचा एकूण निकाल चौऱ्याण्णव पॉईंट एकोणतीस टक्के. विद्यालयाची श्रेया नलवडे वहागाव केंद्रात प्रथम. वहागाव येथील अण्णाजी गोविंदराव पवार सावकार विद्यालयाने दहावीच्या निकालाची परंपरा यावर्षीही कायम ठेवली आहे. विद्यालयाचा सेमी इंग्रजीचा निकाल शंभर टक्के लागला असून विद्यालयाचा एकूण निकाल चौऱ्याण्णव पॉईंट एकोणतीस टक्के लागला आहे. श्रेया सचिन नलवडे हिने शहाण्णव टक्के गुण मिळवत प्रथम क्रमांक मिळवला, तर श्रुतिका दिलीप पवार हिने त्र्याण्णव पॉईंट ऐंशी टक्के गुण मिळवत द्वितीय क्रमांक मिळवला. विनया राजाराम चव्हाण हिने एक्क्याण्णव पॉईंट ऐंशी टक्के गुण मिळवत तृतीय क्रमांक मिळवला, तर आयुष्का गणेश काळुगडे हिने नव्वद पॉईंट वीस टक्के गुण मिळवत चौथा क्रमांक मिळवला, तर चौऱ्याऐंशी पॉईंट साठ टक्के गुण मिळवत सुवर्णा कांबळे हिने पाचवा क्रमांक पटकावला. या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचा भैरवनाथ शिक्षण मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट अमृतराव पवार यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. यावेळी संस्थेचे सचिव राहुल पवार, विद्यालयाचे मुख्याध्यापक निवास माने यांच्यासह सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार वर्षा झिमरे यांनी मानले. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.